दत्तात्रेयं प्रपद्ये शरणमनुदिनं दीनबन्धुं मुकुन्दं नैर्गुण्ये सन्निविष्टं पथि परमपदं बोधयन्तं मुनीनां भस्माभ्यंगं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुं चारुशीलं काषायवाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोश्वानक्रीडनपरं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततं नतोऽस्मि. कामं कल्पद्रुमो ह्येष साधुवृन्दानुसेवितः दत्तात्रेयो महायोगी कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंडळी नमस्कार. श्रावण मास चालू आहे आणि त्यानिमित्त Vivek Buwa Gokhale या आपल्या यूट्यूब चॅनलवरती रोज काही ना काहीतरी एक 10-15 मिनटं जसा वेळ उपलब्ध असेल त्याप्रमाणे थोडासा सत्संग व्हावा, एखाद दुसऱ्या गोष्टीचा श्लोक असेल, काही अन्य काही उपयुक्त माहिती असेल त्याची काही देवाणघेवाण व्हावी या दृष्टिकोनातून काल पहिला दिवस श्रावण मासातला, श्रावण मासातले प्रत्येक दिवस प्रत्येक वार, त्या वाराला आपण काय उपासना करू शकतो याविषयीचा एक भाग आपण काल पाहिला. कालच मी आपल्याला म्हणालो की हा श्रावण सुरू होतो कधी आणि श्रावण बघता बघता अमावस्या येते कधी हे कळत नाही, कारण इतका तो काय म्हणूया, इतका व्यस्ततेचा काळ असतो की आज काय सोमवारच आहे, मंगळागौर आहे मंगळवारी, बुधवारी बुध बृहस्पतीचं पूजन आहे, गुरुवारी गुरु महाराजांची उपासना आहे, शुक्रवारी जीवतीची पूजा आहे, शनिवारी संपत शनिवाराची उपासना आहे, रविवारची उपासना आहे. असं सगळं महात्म्य काल आपल्याला सांगितलं. आठवडा कसा निघून जातो कळत नाही बघता बघता. पण या काळामध्ये काय करावं, तर आपण कालच्या भागात थांबताना असं पाहिलं होतं की काही ना काहीतरी उपासना श्रावण मासात घडावी. हरी आणि हराची उपासना असा संयुक्त उपासनेचा काळ म्हणजे हा श्रावण मासातला आहे. वद्य पक्षामध्ये कृष्ण जयंती येते, कृष्णाष्टमी येते. श्रावणातले सोमवार अत्यंत महत्त्वाचे. शिवोपासना आहे, कृष्ण उपासना म्हणजे विष्णू उपासना आहे, दत्तोपासना आहे. कालच्या भागाची सांगता करताना मी थोडंसं विष्णू सहस्रनामाविषयी बोललो.
काही जणांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती जो ब्रॉडकास्ट लिस्टचा नंबर आहे 9403356270 याच्यावरती लोक आपलं नाव, गाव आणि आपला एक अल्प परिचय पाठवतात. ज्यांचं नाव ॲड केलं आहे त्यांच्याबद्दलचं हे बोलणं नाही, परंतु आपल्या नवीन काही श्रोत्यांना जर माहीत नसेल तर ते तिथे आपलं नाव, गाव आणि अल्पपरिचय मेसेजद्वारे नक्की पाठवू शकतात. कालचं लाईव्ह बघून 2-5 जणांनी त्या दृष्टीनं मेसेज केला, म्हणून आत्ता हा जाता जाता खुलासा. आपण आपल्यापैकी बऱ्याच जणांनी विचारलं की विष्णू सहस्रनामाची उपासना करायची असेल तर 12 पाठ करावेत का 6 पाठ करावेत का कसं काय करावं? तर मुळामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की विष्णू सहस्रनामाची उपासना याविषयी मी मागे कदाचित बोललो असेल नसेल, मला आता लक्षात नाही, अडीच वर्षापूर्वी सुखसंवाद मालेमध्ये याविषयी फेसबुक लाईव्हवर असताना बोललोय की नाही ते, पण पुन्हा एकदा सांगतो, जर का द्विरुक्ती झाली असेल तर तो दोष पत्करून, आणि नव्यानं आपण ऐकत असाल, समजा सांगितलं गेलं नसेल तर पहिल्यांदाच सांगतोय असं गृहीत धरून आपण पुन्हा एकदा श्रवण करायला काही हरकत नाही. महाभारताच्या शेवटच्या शांती पर्वामध्ये युधिष्ठिर राजानं प्रश्न विचारलेला आहे की असा कुठला देव आहे, किमेकम दैवतम लोके किम वाप्येकम परायणम स्तुवन्तः कम किमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवाशुभम को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किम जपन मुच्यते जंतुर्जन्म संसार बंधनात. इथं प्रश्न विचारला युधिष्ठिरानं आणि त्याला पितामह भीष्मांनी शरपंजरी पडलेल्या उत्तर दिलेलं आहे. त्या विष्णू सहस्रनामाची सुरुवात करतानाच आपण असं म्हणतो की विष्णू सहस्रनाम स्तोत्रम अथ श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रम. सुरुवातच किती छान आहे पहा. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे नमः समस्त भूतानामादिभूताय भूभृते अनेक रूप रूपाय विष्णवे प्रभविष्णवे. इथून 2 श्लोक म्हणावेत आणि मग आपण पुढची सुरुवात करतो. ओम विश्वम विष्णुर्वषटकारो. मधला जो झालेला संवाद आहे तो पोथीतला काही जण म्हणतात, काही जण म्हणत नाहीत, परंतु पहिले 2 श्लोक महत्त्वाचे म्हणून झाले की ओम विश्वम विष्णुर्वषटकारोपासून पुढची सुरुवात होते. तर या पहिल्या 2 श्लोकामध्येच सर्व विष्णू सहस्रनाम म्हणण्याचं महत्त्वाचं सार दडलेलं आहे मंडळी.
त्याच्यामध्ये वर्णन असं केलं की किमे यस्य स्मरण मात्रेण, ज्याच्या केवळ स्मरण मात्रानं, ज्याचं केवळ स्मरण केल्यानं, ज्याचं केवळ चिंतन केल्यानं, नाम उच्चारण नंतर आहे, फक्त स्मरण केलं भगवान श्री महाविष्णूंचं, श्री नारायणाचं, गोपालकृष्णाचं नुसतं स्मरण केल्यानं, यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. ज्याच्या केवळ स्मरणाने जन्म मरणाचा फेरा चुकतो, केवळ स्मरणाने, हा यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते. विमुच्यते म्हणजे तुटून जातो, जन्म मरणाचा फेरा तुटतो, सुटतो, आपण त्या व्यापातून बाहेर पडतो. विमुच्यते नमस्तस्मै, असा जो कोण भगवंत आहे ज्याला श्री नारायण आपण म्हणतो, भगवान महाविष्णू म्हणतो, विष्णवे प्रभविष्णवे. तो कसा आहे तर नमः समस्त भूतानाम, त्या आदिभूताला आमचा नमस्कार. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांपासून आपलं हे पंचभौतिक देह तयार होतो. पण या पंचमहाभूतांच्या वरचं जे एक भूत आहे, जी एक वेगळी सत्ता आहे, त्याला आदिभूत असं म्हटलं आहे. आद्य देवता, आदिनाथ असं पण आपण म्हणतो महादेवांना. पण इथे विष्णूंच्या बाबतीत विष्णू सहस्रनाम चाललंय. तर नमः समस्त भूतानाम आदिभूताय भूभृते, की ते आदिभूत अनेक रूपानं आपल्या पुढे प्रत्ययाला येतं. कसं? तर पशुपक्ष्यांच्या रूपानं, जीवमात्रांच्या रूपानं, स्थिर चर सगळ्या रूपानं, जड चेतन रूपानं आपल्या पुढे प्रगट होतं. तर नमः समस्त भूतानाम आदिभूताय भूभृते अनेक रूप रूपाय, अनेक रूपानं जे आपल्याला व्यक्त होतं, समोर दिसतं, प्रत्ययाला येतं, विष्णवे प्रभविष्णवे, त्या भगवान महाविष्णूंना आपला नमस्कार असो, आमचा नमस्कार असो, असे दोन श्लोक म्हणतो. आणि मग पितामह भीष्म आणि युधिष्ठिरचा संवाद येतो. आणि मग ते शेवटी असं म्हणतात की ऋषिभिः परिगीतानी तानि वक्ष्यामि भूभृते. अनेक ऋषीमुनींनी जी नावं त्यांना प्रत्ययाला आली, अनुभवाला आली, ती ती नावं एकत्र गुंफून केलेलं जे विष्णू सहस्रनाम नामाचं दिव्य स्तोत्र आहे ते मी आता तुला सांगतो. त्याचं पठण करणं अत्यंत महत्त्वाचं. कसं करावं? तर विष्णू सहस्रनामाची सुरुवात ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः अशी सुरुवात होते. आणि सांगता जेव्हा होते तेव्हा शंखभृन्नंदकी चक्री शारंग धन्वा गदाधरः रथांगपाणि रक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नम इति अशानं सांगता होते.
विष्णू सहस्रनामाच्या पठणाचा लॉकडाऊन काळातला एक व्हिडिओ यूट्यूबवरती उपलब्ध आहे, Vivek Buwa Gokhale या वेब आपल्या यूट्यूब चॅनलवरती. 40-50 हजाराहून अधिक लोकांनी तो पाहिलेला आहे. आपल्याला जर घरामध्ये लावायचा असेल तर तो समोर लावून आपण आपल्या घरातली पोथी हातात घेऊन निश्चितपणानं म्हणू शकता, किंवा सुब्बलक्ष्मींच्या आवाजामध्ये सुद्धा विष्णू सहस्रनाम आहे. आमच्या परमादरणीय आमचे मित्र मकरंद बुवा सुमन त्यांच्या आवाजातला आहे. अनेक अनेक मंडळींच्या आवाजामध्ये छान छान आहे. पण महत्त्वाचा विषय असा आहे की उच्चारणशास्त्रदृष्ट्या योग्य अशा पद्धतीचा व्यवहार आपण पाहावा, ऱ्हस्व दीर्घाचा नीट विचार पाहावा. ती मंत्रशक्ती आहे, त्या मंत्रशक्तीनं आपल्या शरीराभोवती प्रभाव होत असतो. किती मोठ्यानं म्हणावं तर अगदी खूप मोठ्या मोठ्याने नाही, अगदी पुटपुटल्यासारखं नाही, पण जिथे जिथे विसर्ग आहे, जोडाक्षर आहेत, त्याचा नीट व्याकरणशास्त्रदृष्ट्या विचार केला गेला पाहिजे. म्हणजे त्याचा सगळ्याचा परिणाम आपल्या हृदयग्रंथीवरती होतो, शरीरावरती होतो, ज्याला आजच्या काळामध्ये आपण माइंड बॉडी सोल असं म्हणतो. आत्म्यावरती होतो, शरीरावरती होतो, मनावरती होतो. तर असं पुटपुटल्यासारखं वाचायचं नाही, स्वच्छ आणि स्पष्ट अक्षरात म्हणायचं. विश्वम विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत प्रभू. आता भ भ भ किती वेळा म्हटलं, त्या नेमक्या त्या याच्यामध्ये श्लोकामध्ये कुठल्या अक्षरावर जास्ती जोर दिला गेला आहे श्लोककर्त्यांकडनं, तिकडं आपण लक्ष केंद्रित करावं. एक उदाहरणार्थ सांगतोय फक्त. कुमुद कुंदर कुंद. आता कुमुद कुंदर कुंद म्हणजे क क क हे अक्षर आहे. आता एक दोन श्लोक तर असे आहेत की ज्याची सुरुवात श्री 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 या शब्दाने होते. श्री श्री श्रीनिवास श्रीनिधी श्री विभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमालोकत्रयाश्रया. श्री श्रीनी सुरुवात होते. जिथे जिथे जे जे अक्षर महत्त्वाचं आहे ते ते अक्षर, जोडाक्षर, संधी, विग्रह हे समजून घेऊन आपण जर म्हटलं, भले 1 ते 2 महिने लागतील नीट म्हणायला, पण सावकाश सावकाश असे ते शब्द आपण मुखाला लावून घ्यावेत. आणखीन एक गंमत सांगू का? हे स्तोत्र आपल्याला वाटतं की अहो आमचा नाही, कित्येक जण म्हणतील अहो आमचा कुठं संस्कृतचा एवढा अभ्यास आहे बुवा, किंवा आम्हाला कुठे आता ते रोजच्या जीवनात उच्चारण एवढं जमणार, कुठे शिकायचं. मी खरं सांगू, ही गोष्ट, या सर्व गोष्टी या श्रवणानं साध्य होतात. आम्ही जेव्हा एकदा बद्रीनाथला गेलो होतो, कोरोना काळाच्या आधीची गोष्ट सांगतोय, 2018 सालची गोष्ट आहे. आणि त्या 2018च्या बद्रीनाथच्या यात्रेत जवळजवळ एक 30-40 जणं माझ्याबरोबर होती. आम्ही सगळे एकत्र मिळून बद्रिकाश्रमात 7 दिवस राहायला गेलो होतो. दरवर्षी आम्ही जी यात्रा आमची असते जून महिन्यात, जुलै महिन्यात, तशी त्या वर्षी आमची यात्रा होती. आणि प्रतिवार्षिक यात्रेमध्ये बद्रीनारायणाच्या मंदिराच्या अगदी बाजूला एक आम्हाला जागा मिळाली होती दत्त महाराजांच्या कृपेने. तिथे आम्ही मुक्कामाला होतो. एक मोठा हॉल होता, त्या हॉलमध्ये आम्ही सगळे मिळून सामूहिक विष्णू सहस्रनामाची उपासना करायचो. आणि असे 2 भाग केले होते. आयताकृती हॉल होता, पलीकडं काही मंडळी बसल्यात, अलीकडं काही मंडळी बसल्यात, प्रत्येकाच्या हातात पोथ्या दिल्या होत्या आणि सामूहिक पठण सकाळीच्या सत्रात. दुपारी जेवण करून आलो की पुन्हा एक तासभराची विश्रांती, चहापान करायचं, पुन्हा 2 ते 4 पर्यंत पठण करायचं. जितकं त्या बद्रिकाश्रमामध्ये विष्णू सहस्रनामाचं पठण करता येईल तेवढं करायचं. ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करायचा, नारायण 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 या नामाचा उच्चार करता येईल तेवढा करायचा. असा दरवर्षीचा वार्षिक कार्यक्रम. अगदी 7 दिवस नाही राहता आलं तर किमान 3 रात्री तरी बद्रिकाश्रमात नक्की राहायचं, असा एक सद्गुरू आज्ञेनी आलेला विषय पुढे. त्यामुळे नारायणाच्याच आज्ञेनी गेली 7-8 वर्ष, 9 वर्ष ते सलग चालू आहे. याही वर्षी आम्ही बद्रिकाश्रमात गेलो होतो, आपल्याला माहिती आहे, तिथून व्हिडिओ केलेलाच होता. सांगायचा मुद्दा असा की 2018ला आम्ही त्या हॉलमध्ये असे 2 भाग करून बसलेलो होतो की अर्धी मंडळी एका भागात, अर्धी मंडळी एका भागात. आणि आमच्यातलेच एक सहकारी यात्रेत सहभागी झालेले, ते पटकन म्हणाले, पहिल्यांदा आले होते, ते म्हणाले, बाबा हे बुवा हे फार अवघड आहे हो उच्चारण, आणि बहुतेक या जन्मात तरी काय शक्य होईल असं वाटत नाही. म्हणजे याचे ऱ्हस्व दीर्घ जनाहा तपाहा किंवा असे काही काही जोडाक्षरं तर इतकी आहेत की ती कशी म्हणायची काही लक्षात येत नाही. आणि आम्ही एक एक श्लोक तुमचे ऐकतोय, नजर फिरवतोय पोथीवरनं, पण आम्हाला काही हे जमत नाही आहे. या जन्मात तरी जमेल की नाही सांगता येत नाही. पाठ संपल्यानंतर त्या आमच्या एका बरोबर आलेल्या सहकार्यानं सहज आपली एक जी प्रांजळ भावना होती ती व्यक्त केली. मी सहज म्हणालो, म्हणलं अहो असं काही नाही, हा जो आपला विषय आहे ना, आध्यात्मिक विषय, हा श्रवणानं लगेच साध्य होतो. टेंबे स्वामींची सुद्धा अशी स्तोत्र आहेत की ती पाहिल्यानंतर, वाचल्यानंतर, त्या श्लोकांकडे पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की हे फार अवघड आहे, हे आपल्याला नाही जमणार, ह्याचे उच्चार आपल्याला नाही जमणार. पण मी तुम्हाला गंमत सांगतो, ते दिसायला पाहायला खूप कठीण आणि क्लिष्ट वाटतं, पण वाचायला लागलो, ऐकायला लागलो की लगेच जमतं. मी कित्येक जणांना सहज म्हणालो ना की तुम्ही घोर कष्टोद्धरण स्तोत्र म्हणा, लोक म्हणतात अहो ते अवघड आहे हो, कसं म्हणायचं, पापन तापम व्याधिमाधींच दैन्यम भीतिं क्लेशम, वाचायला अवघड वाटतं.
पण एकदा एकदा ऐकायला लागलो, ऐकायला लागलो की सहज यायला लागतं. आपल्याकडचे हे भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य हे आहे की पहिले श्रवणम सांगितलंय, ऐका, आधी ऐकायला शिका, ऐका पहिलं. ऐकल्यानंतर आपोआपच जे पुढे येतं त्याला श्रवणानंतर कीर्तन असं म्हटलंय. श्रवणम कीर्तनम, मग विष्णू स्मरणम, मग ध्यास लागतो स्मरणाचा. जाऊ दे, आत्ता तो विषय नाही. पहिले ऐकावं, श्रवण पक्क झालं पाहिजे. पहिले श्रवणात पहिली खरी धन्यता आहे. मी सहज म्हणालो, अहो या जन्मात काय, ही यात्रा होईपर्यंत नारायणाला प्रार्थना करा, होऊन जाईल. आणि असं काही नाही आहे की ते कुणी ब्राह्मणांनीच फक्त म्हणायचं आणि बाकीच्यांनी ऐकायचं, सगळ्यांसाठी आहे. कोणासाठी असं, कुणा एका वर्णासाठी ते नाहीच आहे मुळी उपासना पद्धती. चहुवर्णा नामाधिकार, नामी नाही लहान थोर. इथे लहान आणि थोर कोणीच नाही. फक्त अट एक आहे, त्या पद्धतीनं मात्र झालं पाहिजे. ऱ्हस्व दीर्घ उगाच म्हणायचं आहे म्हणून पाट्या टाकल्यासारखं म्हणायचं नाही. ऱ्हस्व दीर्घ अनुस्वार, कुठे विसर्ग आहे, जोडाक्षर कुठे आहे, कुठं त्या पद्धतीनं म्हणायचं आहे, त्या सगळ्याचा बारकाईनं विचार करावा आणि तो विचार करूनच मग पुढे म्हणत राहावं. असं का आग्रह आहे? याचं कारण असं आहे की त्या सगळ्याचा आपल्या म्हणण्यावरती, पठणावरती आणि आपल्या शरीरावरती, मनावरती, आत्म्यावरती आपोआप संस्कार घडत जातो. म्हणून अतिशय सजगपणे, अतिशय सचोटीनं, अतिशय कष्टपूर्वक जरी वाटलं तरी एकदाच, ज्याला आपण म्हणतो ना वन टाईम इन्व्हेस्टमेंट, तसं एकदाच तुमच्या आयुष्यातला काही वेळ तुम्ही खर्च करा नीट शिकण्यासाठी. एकदा जमलं की मग ते अगदी मरेपर्यंत, शेवटपर्यंत आपल्याबरोबर ते टिकतं राहतं. सांगायचा मुद्दा, एवढं मी सहज बोलून गेलो, अहो काही अवघड नाही दादा, तुम्ही काही काळजी करू नका, जमून जाईल. आणि थोड्याच वेळात आम्ही तिथे एक चहावाला जो आमचा एक ठरलेला आहे त्याला सांगून ठेवलं होतं की दर 15-20 मिनिटांनी आम्ही बोलवू न बोलवू तू येत जा आणि इथे चहा कॉफी, चहा कॉफी विसर, कारण अतिशय थंड वातावरण, चहा दे आणि 7 दिवसानंतर एकदम तुझं काय 2000 3000 4000 बिल होईल ते आम्ही द्यायचो तिथे. आता तिथे राहायची व्यवस्था नाही, त्यामुळे तो चहावालाही राहिला नाही. आजूबाजूची सगळी मंदिरं आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा सगळा पाडला गेला आहे. त्यामुळे आता सगळं ते फक्त मात्र आमच्या स्मृतीत आता ते कायम राहिलं, कारण आम्ही त्या वास्तूत अगदी देवापासून 200 मीटर लांब अंतरावरती, अगदी देवाच्या मांडीवरच बसल्यासारखं म्हणा ना, इतक्या जवळ आम्ही बद्रीनाथला तिथे होतो. विष्णू सहस्रनाम म्हणत होतो आणि एक स्टॉप झाला, चहावाला नेमका आला सांगितल्याप्रमाणे. मी त्याला स्टँडिंग सांगून दिलं होतं की तू येत जा. सांगायचा उद्देश आहे का, चहावाला, चहा विक्री करणारा, त्याच्याकडे कामाला असलेला एक पोरगा होता, मला अजूनही आठवत आहे, नेगी म्हणून त्याचं, त्या पोराचं नाव. म्हणजे जसा आपल्याकडे इकडे वेगवेगळे आपल्याकडे समाज आहेत, माळी समाज आहे, साळी समाज आहे, मराठा समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, जसे आपल्याकडे वंजारी समाज, असे आपल्याकडे जशी जातपात समाज आहे, तसा तिथे नेगी म्हणजे तिथले बहुतेक मराठा क्षत्रिय समाजातले असे.
तर तो चहाच्या तिथे काम करणारा त्यांच्याकडचा एक साधा हेल्पर असा मुलगा, चहा विकणारा, चहा जा रे वरती हॉलमध्ये ही मंडळी आल्यात महाराष्ट्रातले, यांना चहा देऊन ये म्हणून तो मुलगा असा चहाचा ट्रे घेऊन आलेला, कप हातात घेऊन आलेला. आणि तो आमचं पठण चालू होतं, पुढचा पाठ चालू होता, तर त्याने पटकन आपल्या पायातले जोडे काढले, चहाची किटली होती ती हातात होती, त्याला बरोबर ग्लास होते, आणि तो असा दोन गुडघे असे हे करून ओणवा असा बसला आणि तो आमच्याबरोबर म्हणायला लागला विष्णू सहस्रनाम. आमच्या ग्रुपमधली, आपल्या ग्रुपमधली सगळी मंडळी म्हणताना तो म्हणायला लागला. तो म्हणायला लागल्यानंतर पाठ झाल्यानंतर थांबलो, चहाचा स्वाभाविक ब्रेक झाला, सगळ्यांना चहा कॉफी काय हवं तर त्यांनी दिलं. मी पटकन त्याला विचारलं की अभी आपने हमारे साथ विष्णु सहस्रनाम का पठन किया, आपको किसने सिखाया, आपको कैसे आता है, आपको किसने सिखाया विष्णु सहस्रनाम? त्या पोराचं उत्तर फार छान होतं मित्रांनो. त्यांनी उत्तर असं दिलं, बद्रिकाश्रम में रहते हुए रोज सुबह के 4 बजे विष्णु सहस्रनाम शुरू होता है, यहाँ पर आने वाले लोग विष्णु सहस्रनाम का ही पठन करते हैं, इतना पठन करने वाले लोगों का हमने श्रवण किया है तो आएगा नहीं क्या हमको? इथेच सगळं उत्तर दडलं. 5-10 मिनिटापूर्वी हेच उत्तर मी त्या दादांना सांगितलं होतं की अहो केवळ श्रवणाने हे आपल्याला साध्य आहे. त्यामुळे पहिले तर हा कॉम्प्लेक्स काढून टाकायचा की मला जमेल का, मला जमणार नाही का, काढूनच टाकायचं. ऐकत राहा. घरात सुब्बलक्ष्मीचं लावा, तू आपल्याला सोयीचं व्हावं म्हणून मी असं म्हणत नाही की मी कुठली माझी जाहिरात नाही सांगत, पण आपल्याला वाटलं तर यूट्यूबवरती माझ्याही आवाजातला विष्णू सहस्रनामाचा व्हिडिओ अवेलेबल आहे याच्या कोरोना काळातला. आणखीन कुठल्या कीर्तनकारांचा असेल त्यांचा लावा, जे तुम्हाला आवडेल तो लावा. माझं असं काही म्हणणं नाही कुणाचं अमक्याचं लावा तमक्याचं लावा, परंतु उत्तमात उत्तम असं जे म्हटलं गेलं असेल उच्चारणशास्त्रदृष्ट्या ते नीट ऐका आणि ते लावून ऐका. नुसतं यश्चापि परिकीर्तयेत शृणुयाद अपि, नुसतं ऐकलं जरी तरी त्याचा फायदा आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणण्याने तर खूप मोठा फायदा आहे. तर आज हा पुण्यपावन श्रावण मास आहे, तर असा एकदम मोठा संकल्प करायचा नाही की मी रोज 12 पाठ करेन. केला तर छानच आहे, वेळ असेल उपलब्ध तर त्याला काहीच हरकत नाही. पण एक लक्षात घ्या, 12 पाठ जर करायचे असतील ना तर किमान मिनिमम 10 मिनटं आणि मॅक्झिमम 12 ते 13 मिनटं लागतात ज्यांना स्पीड आहे. पण स्पीड पकडायचा याचा अर्थ असं ते तोंडातल्या तोंडात शब्द कसे तरी म्हटले असं नाही, विश्वम विष्णू विष्णू असं काहीतरी म्हटलं असं नाही. परत परत आपल्या मनाला बुद्धीला सांगायचं की हे म्हटल्याने माझ्या मनावर, माझ्या आत्म्यावर, माझ्या शरीरावर चांगले परिणाम व्हायचे असतील तर मी कसं म्हटलं पाहिजे. गती तर घेतली पाहिजे, अगदी स्लो गाडी पण चालत नाही. विश्वम विष्णुर्वषटकारो अशा स्पीडने जर म्हणायला लागलो तर मग 12 पाठ कसे होतील? त्यामुळे त्याचा सुवर्णमध्य थोडं फास्ट आणि अगदी खूप जलद गतीनं नाही आणि अगदी थंड गतीने नाही, अगदी काहीच त्याला गतीच नाही अशा पद्धतीनं नाही, असा एक सुवर्ण मध्यमधला काढावा. विश्वम विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत प्रभुः भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावना. आता यात माझ्या हृदयापासनं इथून जो आतून हकार आला, भूतात्मा भूतभावना, हे असं म्हटल्याने आपोआप सगळ्या यंत्रणा आपल्या आतल्या शुद्ध होतात. आपल्या शरीरावरती किती उत्तम असे परिणाम होतात. खूप मोठं महात्म्य विष्णू सहस्रनामाचं आहे. त्याच्यावर अनेक लोकांनी संशोधन केलेलं आहे, अनेक लोकांनी त्याच्यावरती पुस्तकं लिहिली आहेत. मी काय सांगणार, माझ्या वाणीला मर्यादा. आणखीन प्रत्येक नामाचा एक वेगळा वेगळा अर्थ आहे, त्याच्यावरती परत कधीतरी बोलता येईल. पण विष्णू सहस्रनामाचं पठण करताना 12 पाठ जर करायचे असतील तर किमान गणिताने आपल्याला सांगतो आणि थांबतो. किमान 12 मिनिटाचा एक पाठ जर आपण गृहीत धरला तर 12 पंचे 60 म्हणजे 5 पाठ जर आपल्याला करायचे असतील तर 1 तास 24 तासातले आपल्याला विष्णू सहस्रनामाच्या अनुष्ठानासाठी नीट देता येतील. जर 12 पाठ करायचे असतील तर ओघानं आलंच 2.5 तासाचा कालावधी आपल्याला पाहिजे. म्हणजे 12 मिनिटाचा एक पाठ म्हणजे 12 पंचे 60, परत 12 पंचे 60 म्हणजे 2 तासामध्ये 10 पाठ, आणि उरलेले जे 2 पाठ आहेत त्याच्यासाठी 12 दुणे 24, ती 24 मिनिटं आणि 6 मिनिटं थोडी बफरची. अगदी काही बॅक टू बॅक आपण काही यंत्रवत म्हणत नाही. पहिला पाठ झाला की जरा थोडं थांबतो, एक घोट पाणी पितो, कधी काही एखादा फोन आला तर घेतो, थोडासा तेवढा मधला वेळ द्यायला पाहिजे आपल्या सगळ्या गोष्टींसाठी. त्यामुळे आपण तो एक वेळ लक्ष घेता 2.5 तासामध्ये आपण 12 पाठ शांत चित्तानं करू शकता, हे माझं आपल्याला सुचवणं. मग 12च करावे का? नाही जमले तर 6 तरी करावेत. 6 करता आले तर उत्तम, मग 1.25 तासाचं अनुष्ठान होऊन जाईल. 6 नाही करता आले तर 3 पाठ करा. 12 त्रिक 36, अर्धा तास ते पाऊण तासामध्ये 3 पाठ तरी आपल्याला भगवान महाविष्णूंच्या स्तुतीसाठी करता येतील. ती दिव्य अशी नावं आहेत. त्यातला एक एक श्लोक हा मंत्रात्मक श्लोक आहे, लक्षात घ्या. आधिव्याधी नष्ट करणारा असा श्लोक आहे. एक एक अनुष्ठान आहेत, एकेका मंत्राची एक एक अनुष्ठानं सांगितले आहेत शास्त्रीय पद्धतीने. काही गोष्टी कसं असतं की आई वडील पोराला औषध देतात की नाही, त्या पोराला थोडीच घटक द्रव्य त्यातले माहीत असतात. आवश्यकता काय असते, आई वडिलांची इच्छा काय असते, ह्याला ते द्यावं औषध, घेतलं की ह्याचा रोग बरा होणार आहे. तसं खूप ज्ञान देण्यात काही अर्थ नसतो. ते असं केलं की तसं होईल, ते करू देत, करायला लागले की ते आपोआप होणारच आहे. थोडा दृष्टांत खूप थोडा निम्न स्तरावरचा आहे, खालच्या स्तरावरचा आहे, पण माझा नाही आहे, पण म्हणजे दृष्टांत रूपानं खूप खालच्या स्तरावरचा आहे, पण आमच्या महाराजांचा तो दृष्टांत असल्यामुळे मला सांगायला आवडेल. महाराज आमचे असं म्हणायचे की शेण गाईला नकोय असा तिचा जो शौच म्हणून केलेला भाग आहे, शेण हे खाली पडलं जमिनीवर तर ते जर मातीला उचलतं, शेण खाली पडलं तिला नकोय असा भाग तो खाली पडला, तो जर मातीला धरून उचलतो, मातीला उचलतो, माती त्याला लागते त्या शेणाला. तर आपण योग्य अशा संकल्पाने प्रेरित होऊन केलेलं कर्म आपल्याला फलदायी ठरणार नाही का? म्हणजे गाईला नको असलेला, म्हशीला नको असलेला भाग त्यांनी खाली टाकलेला जर माती पकडू शकत असेल तर आपण संकल्पपूर्वक केलेली एखादी चांगली नियोजित गोष्ट आपल्याला का बरं त्याचं फळ देणार नाही? म्हणून एकदा करायची फक्त आवश्यकता आहे, सुरुवात करायची आवश्यकता आहे. बरं, या सगळ्यामध्ये एक पाठ करता आला तरी फार छान. अगदी 12 नाही केले, 6 नाही केले, 3 नाही केले, एक पाठ जरी करता आला तरी तो फार महत्त्वाचा आहे. भले 15 मिनटं लागू देत, पण शांत चित्ताने एक पाठ जरी श्रावण मासात आपण करू शकलात तरी त्याचं खूप मोठं असं महात्म्य आहे. आपण नक्की विष्णू सहस्रनामाची उपासना करा, आराधना करा. बऱ्याच जणांनी विचारलं आहे की कसं करा, काय करा, कालच्या दिवशी विष्णू सहस्रनामाविषयी सांगा, आम्हाला ते म्हणायला जमेल का, असे प्रश्न विचारले. म्हणून आज त्या सगळ्या प्रश्नांची एकत्रित उत्तरं सुखसंवाद या स्वरूपामध्ये आजच्या दिवशी आपल्यापुढे श्रावण मासातला हा सुखसंवाद म्हणून आपल्यापुढे ठेवला. आपण निश्चितपणानं करा, एक पाठ तरी करा. एकानं एकदा संकल्प केला होता की 12 पाठ करीन आणि पुढं पुढं त्याच्याकडनं झालं नाही तर मग त्याचं त्यालाच ते गिल्टी फिलिंग येतं की अरे मी केला होता, मग आजचं, मग कालचे राहिलेले, मग आजचे म्हणायचे 12, असं उपद्व्याप त्याचा झाला आहे आणि त्या भावनेनं म्हणणं हे पापकारक आहे. त्यापेक्षा अतिशय श्रद्धेनं आपण अत्यंत एकनिष्ठपणे जर एक जरी पाठ केला तरी तो आपल्याला फलद्रूप होईल. आजच्या सुखसंवादाच्या सांगतेला मी एवढं सांगेन, चांगल्या उत्तम स्थितीतून वाईट स्थितीत जाण्यापेक्षा वाईट स्थितीतून चांगल्या स्थितीत गेलेलं केव्हाही चांगलं, हे अनंतराव आठवल्यांचं परमपूज्य आप्पांचं वाक्य आपल्यापुढे आत्ता ठेवलं. उद्या ह्याच्यावर थोडीशी चर्चा करतो आणि विष्णू सहस्रनामातले एक एक प्रभावी मंत्र कसे आहेत, ती मंत्रशक्ती कशी कार्य करते त्याविषयी उद्या आपल्याला थोडंसं सांगतो. आणखीन आपण विष्णू सहस्रनाम म्हणल्याचं फलित काय आहे या पद्धतीचा आपण व्यवहार उद्या उद्या परवा तेरवा बघूया. आत्ता इथेच वाणीला विराम देतो. आपण भगवान श्री महाविष्णू सशंखचक्रम सकिरीटकुंडलम सपीतवस्त्रम सरसीरुहेक्षणम सहार वक्षस्थलशोभिकौस्तुभम नमामि विष्णुम शिरसा चतुर्भुजम. त्या चतुर्भुज असलेल्या श्री नारायणाला वंदन करतो, आपल्या सर्वांना वंदन करतो, नमस्कार करतो, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. उद्या जरा हे पावसा पाण्याचे दिवस चालू असल्यामुळे नेमकं असं नियोजित एक वेळ ठरवता येत नाही आहे. कधी पाणी उतरेल का, कधी वाडीला जाता येईल का, कधी कुठे आहे काय आहे, त्याची वेळ नेमकी ठरवता येत नसल्यामुळे सध्या माफ करा, नेमकी एक वेळ अशी ठरवून सांगता येत नाही. परंतु ज्या क्षणी थोडंसं सेटल झालं, थोडंसं आवरावरी झाली आणि सगळं व्यवस्थित झालं की आपल्याला योग्य अशी एखादी वेळ ठरवून योग्य वेळी यूट्यूबच्या आपल्या ब्रॉडकास्ट लिस्टवरती नक्की आपल्याला पोस्ट करतो वेळ आणि नक्की त्याविषयी कल्पना देईन.
आज आत्ता इथेच वाणीला विराम देतो. अजूनही जर कोणी Vivek Buwa Gokhale हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना माझी विनंती आहे की आपण तो चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचे व्हिडिओज आपल्यासारख्या अनेक सद्भक्तांना आपल्या ग्रुपमध्ये, आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती नक्की शेअर करा. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर आपण नक्की नक्की ह्या चॅनल सबस्क्राईब करून अनेक लोकांपर्यंत हे विचार, संत वाङ्मयातले विचार नक्की पोचवा. सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. पुन्हा एकदा उद्या पुन्हा भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. धन्यवाद.